नमस्कार मित्रांनो, Marathi Informer आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या eKYCची अंतिम तारीख 18 नोव्हेंबर ही शासनाने यापूर्वी सांगितलेली आहे. जर 18 नोव्हेंबरपर्यंत आपण eKYC पूर्ण झाली नाही तर तो ऑप्शन वेबसाईटवरून डिसेबल होईल व त्यानंतर आपण eKYC करू शकणार नाही. आणि ज्यांची ज्यांची eKYC पूर्ण नसेल शक्यतो त्यांना यापुढचे हप्तेसुद्धा येणार नाहीत. तर हीच eKYC फक्त 2 मिनिटात आपण आपल्या मोबाईलच्या साह्याने करू शकतो. तर eKYC मोबाईलमधून अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आणि स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल व या व्हिडिओतली स्टेप बघून तुम्ही सुद्धा आपली eKYC पूर्ण करू शकता. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, तुम्हालाही आपली माझी लाडकी बहीण योजनेची eKYC पूर्ण करायची असल्यास सर्वप्रथम ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्यासमोर eKYC complete करण्यासाठीचा ऑप्शन आलेला दिसेल. eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम लाभार्थी आधार क्रमांक या रकान्यामध्ये आपला आधार क्रमांक व्यवस्थित टाकायचा आहे आणि त्याच्या खाली दिलेला कॅप्चा कोड व्यवस्थित टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर मी सहमत आहे या ऑप्शन सिलेक्ट करा आणि OTP पाठवा या बटनवर क्लिक करायचा आहे. OTP पाठवा या बटनवर क्लिक केल्यानंतर आलेला OTP व्यवस्थित टाकून सबमिट करा. त्यानंतर वडिलांचा आणि पतीचा आधार क्रमांक दोघांपैकी एकाचा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चामध्ये कॅप्चा कोड टाकायचा आहे. मी सहमत आहे या ऑप्शन आपल्याला पुन्हा एकदा सिलेक्ट करून OTP पाठवा या बटनवर क्लिक करा. वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक ज्यांचा दिला आहे त्यांच्या मोबाईल नंबरवर आलेला OTP व्यवस्थित टाकून पुन्हा आपल्याला इथे सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर एक फॉर्म आलेला दिसेल, वडिलांचे किंवा पतीचे नाव. इथे आपण आत्ता ज्यांचं नाव, ज्यांचा आधार क्रमांक दिला होता त्यांचंच नाव आपल्याला पूर्ण तिथे टाकायचं आहे. त्यानंतर जात प्रवर्ग या रकान्यामध्ये आपल्याला आपला जात प्रवर्ग व्यवस्थित निवडायचा आहे. त्यानंतर त्यापुढचं ऑप्शन आहे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकार विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही आणि सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. म्हणजेच आपल्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती सरकारी कर्मचारी म्हणून काम करत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर सेवानिवृत्ती म्हणजे पेन्शन सरकारची घेत नाही, असं असेल तर आपल्याला इथे होय म्हणून निवडायचं आहे आणि जर कोण घेत असेल तर इथे आपल्याला नाही म्हणून निवडायचं आहे. तर या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचा, हा व्यवस्थित प्रश्न समजून घ्या आणि तेथे क्लिक करा. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, हे योग्य असेल तर खाली होय निवडा, नाहीतर नाही निवडा. हे चारही प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर खाली चेकबॉक्स सिलेक्ट करायचा आहे आणि पुन्हा एकदा सबमिट करा या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट करा या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर मेसेज आलेला दिसेल, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे.
तर अशा पद्धतीने आपण आपली लाडकी बहीण योजनेची eKYC फक्त 2 मिनिटांमध्ये आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पूर्ण करू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही तुम्हाला जर eKYC करताना काही अडचणी येत असेल तर नक्की कमेंट करून तुमच्या अडचणी सांगा, त्याचं सोल्युशन देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन व्हिडिओ फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील.